नमस्कार, स्वागत आहे तुमचं मराठी अन्नपूर्णामध्ये. आज आपण तोंडी लावण्यासाठी झणझणीत अशी दाणे लावून केलेली हिरवी मिरची बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. इथे मी 6 ते 7 हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत. ह्या आकाराने लांब अशा आहेत आणि थोड्या जाड आहेत. ह्या मिरच्या कमी तिखट असतात, म्हणजे याला तिखटपणा असतो पण ह्या जास्त तिखट नसतात. आता आपण याला कट करून घेऊया. बघा, अशा पद्धतीने मी मिरची कट करून घेत आहे. एका मिरचीचे अगोदर 2 भाग केले आणि त्याला मधोमध अशी चीर मारली आहे. तर बघा, परत दुसरा भाग करून मधोमध आपण चीर मारून घ्यायची आहे. अशा पद्धतीने मी सर्व मिरच्या ह्या कट करून घेतल्या आहेत. साहित्य बघून घेऊ. हिरव्या मिरच्या, दाण्याचा कूट, ठेचलेला लसूण, बडीशेप पावडर, जिरे आणि हळद. साहित्य आपण बघितलंय. आता कृतीकडे वळूया. इथे मी 4 ते 5 चमचे तेल गरम करून घेतलं आहे. त्यात अर्धा चमचा जिरे टाकायचे, क्रश केलेला लसूण टाकला आहे, हिंग घातला आहे. आणि आता लगेचच आपण यात हिरव्या मिरच्या परतवून घेणार आहोत. छान अशा ह्या तेलात मिरच्या परतवून घ्यायच्या आहेत. खूप छान लागतात ह्या मिरच्या, खूप चविष्ट लागतात. मिरच्या तेलात एखाद मिनिट परतून घ्यायच्या आहे. आता यामध्ये मी हळद टाकत आहे. चवीनुसार मीठ टाकायचे आहे आणि 2 ते 3 चमचे दाण्याचा कूट टाकायचा आहे. दाण्याचा कूट तुम्ही तुमच्या आवडीनुसार हा कमी जास्त करू शकतात. दाण्याचा कूट टाकून झाल्यानंतर ह्या परत मिरच्या परतवून घ्यायच्या आहे. छान सर्व हळद, मीठ मिरचींना एकजीव करून घ्यायचे आहे. आता यामध्ये मी अर्धा ते पाऊण ग्लास पाणी टाकले आहे.
परत छान एकजीव करून घ्यायचं आहे आणि 5 ते 10 मिनिटं मिरच्या ह्या शिजू द्यायच्या आहे. मिरच्या इथे मस्त शिजून आलेल्या आहेत. मिरच्या शिजण्यासाठी 5 ते 7 मिनिट इथे लागतात. खूप छान इथे मिरच्या आपल्या शिजून झाल्या आहेत. यामध्ये मी आता बडीशेप पावडर टाकली आहे, थोडा लिंबू पिळला आहे. लिंबू पिळल्यामुळे खूप छान अशी या मिरचींना चव येते. त्यानंतर मी यामध्ये बारीक कापून घेतलेली कोथिंबीर टाकली आहे. आता हे सर्व आपण मिक्स करून घेणार आहोत. मला हे मिश्रण थोडे कोरडे वाटत आहे म्हणून मी आता इथे थोडेसे पाणी टाकते आहे. बघा, पाणी टाकल्यावर आपण परत मिक्स करून घ्यायचं आहे सर्व आणि एखाद वाफ काढून घ्यायची आहे. इथे मी एखाद मिनिट वाफ काढून घेतली आहे. बघू शकता आपल्या ह्या मिरच्या तयार आहेत. वरण भाताबरोबर तोंडी लावण्यासाठी ह्या मिरच्या खूप छान लागतात. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.